जे राजीनामे दिले नाहीत, पदांचे राजीनामे दिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे सोलापूर शहरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथभाई शिंदे यांचं काम, सर्वसामान्यांना लोकांना न्याय देण्याचं काम, या माध्यमातून लाडकी बहीण योजनापासून अनेक जे योजना आहेत ते शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात आणल्यामुळं शिंदे साहेबांनी पक्षाचा चेहरा उभा केला आणि सामान्य लोकांना शिंदे साहेब आपले आहेत अशी वाटण्याची भूमिका लोकांना वाटली. परंतु एवढं काम शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात केलेलं आहे. परंतु या सर्व कामाचा आढावा जर घेतला तर सोलापूर शहरातले काही लोक वरच्याची दिशाभूल करून मी म्हणजे पक्ष अशा भूमिकेतून पक्षाची वाताहत त्यांनी लावलेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठांशी शिष्टमंडळ घेऊन चर्चा केली, परंतु त्याचा आउटपुट काय निघाला नाही. आम्ही विचारलं सृष्टीला, बाबा हे निवडून येत्या पदाच्या निवडी चाललेल्या आहेत, हे निवडी तिराईत माणूस करतो, लोकसभेचा संपर्क प्रमुख म्हणून करतो, त्याला हे अधिकार आहेत का? मग तुम्ही शिवाजी सावंत सरांना या पदावर पदमुक्त केलं का असं तरी सांगा, म्हणजे आम्ही तुम्ही कुणाला अधिकार दिले त्याच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करता येईल. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले, आम्ही शिवाजी सावंत सराला पदमुक्त केलेलं नाही. मग ह्या निवडे होते, हा प्रवेश होतो, हे कुणाच्या आदेशानं होतो? आज एकनाथभाई शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेना भवनमधून एक गुप्त पत्र दिलेलं आहे प्रत्येकाला, ते मी तुम्हाला दाखवतो. त्या स्पष्ट दिले की यापुढं कुणीही नेमणुका करायच्या नाहीत आणि तो अधिकार कोणाचा आहे त्याने कराव्या, अशा आशयाचं पत्र आहे, ते गोपनीय पत्र आहे. तरी देखील ह्या भागामध्ये आमच्या सोलापूर शहरामध्ये बाहेरच्या लोकांनी यायचं, कुणाला तर खांद्यावर हात टाकायचं आणि प्रवेश द्यायचा. आणि माझं सोलापूर शहरात फार मोठं काम झालेलं आहे, अनेक लोक पक्षाकडे आणलेले आहेत, ही दिशाभूल कुठेतरी थांबली पाहिजे. म्हणून आज आम्ही 10-11 लोकांनी पक्षाचा राजीनामा न देता आम्ही आमच्या पदाचा दिलेला आहे. त्यानंतर काय होत आहे काय नाही बघून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सूचनेनंतर पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत. शिवाजी सावंत सरांना पक्षासाठी अनेक काम केलेले आहे. सोलापूर शहरामध्ये जवळजवळ 15 ते 20 आरोग्य शिबिर तिच्या सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना दवाखान्यात जाणं परवडत नाही, पैशाच्या अभावामुळे स्लम एरियामध्ये स्लम एरियामध्ये त्या लोकांना याच्यापासून फार मोठा दिलासा मिळाला आणि 2-3 ठिकाणी त्यांनी मेळावे घेतले. अशा अवस्थेत असताना शिवाजी सावंतांना ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून त्यांच्या गावामध्ये येऊन निवडी करायचं आणि जिल्हा प्रमुखाला सांगायचं नाही, ही कुठल्या चौकटीत बसते? अशामुळं पक्षाची वाताहत त्या ठिकाणी झालेली आहे. तर त्याची दखल वरच्यानी घ्यावी वरच्यानी, म्हणून आम्ही आज हा राजीनामा पदाचा दिलेला आहे. आणि पुढील 4 दिवसात सगळ्यांची विचार विनिमय करून पुढील काय दिशा ठरवायची हे आम्ही 4 दिवसानंतर कळवणार आहोत.
आपल्या सांगण्यावरून असं वाटतं की आपलं डायरेक्ट रोष महेश साठेवर आहे, याचं कारण काय?
अहो कारण नाही, तुम्ही चुकीचं काम केलं, चुकीला चूक म्हणायला पाहिजे ना, पण तुमचा राईट नाही, अधिकार नाही. आता मला सांगा, अक्कलकोटच्या कार्यक्रमामध्ये आमचे प्रवक्ते ज्योती वाघमारे, अहो त्यांनी भाषणाला उभारले, चिठ्ठ्या बंद करा, बंद करा. आणि त्यानंतर नीलमताई गोरेताई या ठिकाणी त्यांनी त्यांचं वक्तव्य दिलं आणि नीलमताई गोरेनंतर प्रोटोकॉल प्रमाणे बोलता येत नाही, ती मार्गेबाई बोलली. ताईच म्हणली, ही कुठली पद्धत आणली म्हणले तुम्ही? वरिष्ठांना बोलल्यानंतर प्रोटोकॉल प्रमाणे तो विषय संपलेला असतो, तुम्हाला कुणाला बोलता येणार. त्यानंतर शिंदे साहेब बोलले, पण हे मध्येच बोलले, नंतर शिंदे साहेब बोलले आणि साठे बोलतोय, म्हणजे काय चौकट काय आहे पक्षाची?